2025मध्ये सर्वात श्रीमंत आहेत ह्या राशी. 2025मध्ये या राशींचे भाग्य खुलणार. 2025पासून 2030पर्यंत या सहा राशींना सातव्या आकाशावर असलेले भाग्य मिळणार आहे. मित्रांनो, माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आता 12 राशींमधून 6 राशी अत्यंत भाग्यशाली ठरणार आहेत. मित्रांनो, माता लक्ष्मी आता या 6 राशींवर खूप प्रसन्न झाल्या आहेत, ज्यामुळे या 6 राशींसाठी 2025 ते 2030 पर्यंतचा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. या काळात या 6 राशींना माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने विविध प्रकारच्या मोठ्या आनंदाच्या बातम्या, मोठा फायदा आणि धनलाभ, मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे. यामुळे त्यांच्या जीवनात मोठे बदल होणार आहेत. तर त्या 6 भाग्यशाली आणि नशीबवान राशी कोणत्या आहेत, ज्या 2025 ते 2030 पर्यंत लक्ष्मीच्या आशीर्वादाने खूपच शुभ काळ अनुभवणार आहेत? या कालावधीत त्यांना मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत. मी तुम्हाला त्या 6 भाग्यशाली राशींविषयी सांगणार आहे. आता त्या भाग्यशाली राशींविषयी बोलूया, ज्यावर माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 2025 ते 2030 पर्यंतचा काळ खूपच शुभ ठरणार आहे आणि या कालावधीत त्यांच्या भाग्याचा आलेख सातव्या आकाशापर्यंत पोहोचणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात राशींचे महत्त्व खूपच आहे, कारण राशींच्या आधारावरच व्यक्तींच्या जीवनातील आगामी काळाबद्दल माहिती मिळवता येते. ग्रह नक्षत्रांच्या स्थितीमध्ये काही बदल होणारे असतील तर त्याचा थेट परिणाम काही राशींवर होतो. प्रत्येक व्यक्तीला जीवनात चांगल्या आणि वाईट काळांमधून जावे लागते. जर ग्रहांची दशा चांगली असेल तर व्यक्तींच्या जीवनात आनंद वास करतो, पण जर ग्रहांची दशा वाईट असेल तर व्यक्तीला खूप अडचणींना सामोरे जावे लागते. अशा परिस्थितीत आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 12 राशींमधून ही राशी खूपच भाग्यशाली होणार आहे. होय मित्रांनो, आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने काही महाशुभ संयोग, राजयोग आणि महालक्ष्मी योग तयार होणार आहेत, ज्यामुळे या राशींना 2025 ते 2030 पर्यंतचा काळ खूपच शुभ ठरणार आहे. माता लक्ष्मी आता 12 राशींमधून या 6 राशींवर अत्यंत प्रसन्न झाल्या आहेत. माता लक्ष्मीची कृपा या 6 राशींवर पडायला सुरुवात होईल आणि त्यांच्यासाठी 2025 ते 2030 पर्यंतचा काळ अत्यंत भाग्यशाली ठरणार आहे.
होय मित्रांनो, या राशींच्या व्यक्तींना आता त्यांच्या भाग्याचा पूर्ण पाठिंबा मिळेल. माता लक्ष्मीच्या कृपेने आता या राशींच्या भाग्याचे तेज वाढणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात आता फक्त आनंदच आनंद येणार आहे. तर वेळ न घालवता चला आपण त्या भाग्यशाली राशींच्याबद्दल जाणून घेऊया, ज्यावर माता लक्ष्मीची कृपा असणार आहे आणि ज्या राशींना 2025 ते 2030 पर्यंतचा काळ खूपच शुभ ठरणार आहे. पण मित्रांनो, या भाग्यशाली आणि खुशनशीब राशींमधून पहिल्या राशी आहे कन्या राशी. कन्या राशींच्या लोकांना सांगू इच्छिते की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप मेहरबान होणार आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी 2025 ते 2030 पर्यंतचा काळ खूपच चांगला ठरणार आहे. तुमचे पूर्वीचे जीवनातील जितक्या अडचणी होत्या ते आता संपायला लागणार आहेत, कारण हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ असणार आहे. तुमच्या घरातील आणि कुटुंबातील वातावरण खूप आनंदी राहील आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एक आनंदी जीवन जगणार आहात. तुमची आर्थिक स्थिती खूप चांगली होईल. व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायात नफा होईल. तुमच्यावर माता व लक्ष्मीच्या कृपेने आगमन होईल. तुम्हाला जर नवीन वाहन किंवा घर खरेदी करायचं असेल तर तुमची ही मनोकामना पूर्ण होईल. तुमचे सर्व कार्य पूर्ण होतील आणि तुमच्या जीवनात आता खुशियांचा खुशिया आलेले असेल. धनप्राप्ती करण्यास योग आता तुमच्यासाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने संधी निर्माण होत आहेत. कन्या राशींच्या लोकांना त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारची कमी राहणार नाही. हो मित्रांनो, हे चुकीचे ठरणार नाही. कन्या राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 2025 ते 2030 पर्यंतचा काळ खूपच उत्तम ठरणार आहे. या कालावधीत तुम्ही भरपूर फायदा मिळवाल, त्यामुळे या वेळेचा फायदा उठवा आणि हा काळ तुमच्या हातून गमावू नका. आता या यादीत दुसरी राशी आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची कृपा विशेषता बनत आहे, ज्यामुळे तुम्हाला मोठा फायदा होईल. तुमच्या जीवनात यश मिळवता येईल. विद्यार्थ्यांसाठी ही वेळ खूपच चांगली ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या स्पर्धात्मक परीक्षा पास करण्याची संधी मिळेल आणि तुमचे लक्षही शिकण्यात लागणार आहे. मकर राशींच्या लोकांसाठी तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात मोठे यश मिळवण्याची शक्यता आहे. नोकरीत पदोन्नती किंवा वेतनवाढ होऊ शकते. तुमचा व्यवसाय दुपटीने वाढेल. जे काही तुम्ही कराल त्यात तुम्हाला यश मिळेल.
आणि संतान प्राप्तीचे शुभयोग आहेत. मकर राशींच्या लोकांना संतान प्राप्तीचे सुख मिळू शकते. घरात आणि कुटुंबात खुशियांचे वातावरण राहील. या काळात पूर्ण फायदा उठवाल. या यादीत तिसरी महत्त्वाची भाग्यशाली राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मी खूप प्रसन्न झाली आहे. 2025 ते 2030 या काळात तुम्हाला अपार आनंद मिळणार आहे, कारण तुमच्या जीवनात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आनंदाचे आगमन होईल. आता चौथी राशी आहे ती म्हणजे तूळ राशी. या यादीत पुढे तूळ राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची कृपा सत्य कायम राहील, ज्यामुळे तुमचे अनेक वर्षापासून थांबलेले कार्य यशस्वी होऊ लागतील. जर तुम्ही काही पैसे दिले असतील, उधार पैसे दिले असतील तर ते परत मिळण्याची संपूर्ण शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या सर्व कर्जातून मुक्ती मिळेल. तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वी होतील. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. व्यवसायात अचानक धनलाभ होईल आणि घरात सुखशांतीचं वातावरण राहील. तूळ राशींच्या लोकांना संतान प्राप्तीचे सुखही मिळेल. तुमचे सर्व कार्य यशस्वी होतील आणि तुम्ही जाणवायला लागाल की काळ आता तुमच्यासाठीचा आनंदाचा काळ आहे. आता पाचवी राशी आहे ती म्हणजे मेष राशी. या यादीत मेष राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 2025 ते 2030 या काळात चांगला काळ असेल. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात या काळामध्ये यश मिळेल आणि कोणतीही अडचण येणार नाही. तुम्हाला चारही बाजूंनी लाभ मिळेल आणि मोठ्या लोकांकडून सहाय्य मिळेल. सहाय्य मिळाल्यामुळे तुमचे काम सोपे होईल. कर्जातून मुक्ती मिळेल. तुमचे दाम्पत्य जीवनात सुख शांती येईल आणि तुमच्या कामकाजात मनाप्रमाणे यश मिळेल. तुम्हाला धनलाभ होईल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीत आनंददायक बातम्या मिळतील. त्यामुळे घरात आणि कुटुंबात आनंदाची लाट येईल. माता लक्ष्मीचे स्मरण करून तुम्हाला खूपच लाभ होईल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. म्हणून मेष राशींच्या लोकांसाठी 2025 ते 2030चा कालावधी खूपच उत्तम ठरणार आहे. या वेळेचा पूर्ण फायदा उठवा. आणि आता पुढची रास आहे सहावी रास, ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांसाठी 2025 ते 2030 या काळात माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद असणार आहे, ज्यामुळे माता तुम्हाला परदेशी यात्रा करण्याची संधी देऊ शकते. ही यात्रा तुमच्यासाठी यशस्वी ठरणार आहे आणि जर तुमचे कोर्ट केस सुरू असेल तर तुम्हाला यश मिळण्याची संधी आहे.
हा निर्णय तुमच्या बाजूने जाऊ शकतो. यासोबतच तुमची आवड धार्मिक कार्यामध्ये लागेल. तुम्हाला सांगायला हवं की माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला या काळात अचानक धनलाभ होईल आणि तुम्ही धनप्राप्तीसाठी योग्य ठराल. महालक्ष्मीचा योग तुम्हाला मिळणार आहे. माता लक्ष्मीचा योग निर्माण होईल आणि राजयोगाचा शुभसंयोग तयार होईल. मिथुन राशींच्या लोकांसाठी 2025 ते 2030 हा कालावधी खूपच फायदेशीर ठरणार आहे. तुमचे मानसिक स्वास्थ्य उत्तम राहील. कोणत्याही प्रकारच्या समस्यांबद्दल चिंता करू नका. तुमच्या सर्व मनोकामनांची पूर्तता होईल. या काळात केलेली यात्रा तुम्हाला खूप यशस्वी ठरेल. तुमच्या कुटुंबात आनंदच आनंद राहील. घराच्या वातावरणात खुशियांचा रंग राहील. मिथुन राशींच्या लोकांवर माता लक्ष्मीची कृपा 2025 ते 2030 या कालावधीत अत्याधिक राहील, ज्यामुळे तुम्हाला चारही बाजूने आनंद मिळेल. घर खरेदी कराल. प्रॉपर्टीच्या दृष्टीने हा काळ मीन राशींच्या लोकांसाठी खूप अनुकूल ठरणार आहे. प्रेमसंबंधाशी संबंधित बाबींसाठी हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला ठरेल. प्रेमसंबंध मजबूत होतील. वैवाहिक जीवनात मधुरता येईल. प्रेमसंबंधामध्ये गहराई येईल. तसेच तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि दुसऱ्यांबद्दल सकारात्मक विचार ठेवा, ज्यामुळे लोक तुमच्याबद्दल सांगतील की तुम्ही मीन राशींचे लोक खूप चांगले इन्सान आहात. आता पुढील राशी आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची विशेष कृपा असणार आहे. माता लक्ष्मी कुंभ राशींच्या लोकांवर खूप प्रसन्न असणार आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी 2025 ते 2030 या कालावधीत खूप चांगली वेळ असणार आहे. या कालावधीत तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि लाभ मिळवण्याच्या अनेक संधी तुम्हाला प्राप्त होतील. तुम्ही नवीन वाहन किंवा घर देखील खरेदी करू शकता. तुमच्या जीवनातील धनाशी संबंधित सर्व अडचणी दूर होणार आहेत. प्रेम करणाऱ्या लोकांना त्यांच्या प्रेमाने यश मिळेल. कुंभ राशींच्या लोकांवर माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. जे लोक विदेशात जाऊन शिकायचे त्यांना जाऊ शकतात किंवा नोकरी करायचा विचार करताय त्याचंही स्वप्न लवकर पूर्ण होईल.
माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला तुमच्या जीवनावर अपार आनंद मिळेल. आता पुढील राशी आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीचा आशीर्वाद शुभ असणार आहे. तुमच्या जीवनात आनंदाने भरले जाईल. तुम्ही जे काही कार्य सुरू कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. मोठ्या लोकांच्या सहकार्याने तुमचे कार्य सोपे होईल. जर तुम्ही कर्ज घेतले असेल तर ते कर्ज तुमच्यासाठी लवकरच दूर होईल. दाम्पत्य जीवन संबंधामध्ये मधुरता येईल. व्यवसाय क्षेत्रात तुम्हाला मनासारखे यश मिळेल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील आणि व्यापारात यश मिळेल. तुमच्या घरात आनंदाचे वातावरण राहील. जे लोक विदेशात जाऊन शिकायची किंवा नोकरी करायचा विचार करत आहेत त्यांची स्वप्ने लवकर पूर्ण होतील. आता पुढील राशी आहे ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची कृपा सर्वाधिक आहे. या कालावधीत तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहेत. व्यवसायाशी संबंधित लोकांना उत्तम दिवस मिळतील. तुम्हाला आत्मविश्वास वाढेल, जो तुमच्या व्यक्तिमत्वाला अधिक प्रभावी बनवेल. कार्यक्षेत्रात तुम्हाला खूप यश मिळेल. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. घरात आनंदाचे वातावरण असणार आहे. तुम्हाला मानसिक शांती मिळेल. संतान सुख मिळवण्याची संधी तुम्हाला मिळेल. जर तुम्ही विदेशात नोकरी किंवा शिक्षणासाठी जाण्यास स्वप्न पाहत असाल तर ते स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होईल. तुम्हाला नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्यास संधी मिळेल. वृषभ राशींच्या लोकांसाठी हा काळ लाभदायक असणार आहे, म्हणून या संधींचा पुरेपूर लाभ मिळेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आणि माझ्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.